कुडाळमध्ये नारूर गावामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झालाय. या ढगफुटी सदृश पावसानं नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर आलाय. रांगणा गडाच्या पायथ्याशी असलेल्या नारूर गावाला अतिवृष्टीचा चांगलाच फटका बसलाय. नदी किनारी असलेल्या भात शेतीमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि अक्षरशः शेत शिवारातनं सुद्धा ही नदी दुथडी भरून वाहताना पाहायला मिळतेय. अक्षरशः वाटेत उभी असलेली पिकच्या पिकं आडवी झालेली आहे. रांगणागडाच्या पायथ्याशी नदीनं हे रौद्र रूप धारण केलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात गुरुप्रसाद दळवी यांच्याकडनं. गुरुप्रसाद, प्रचंड जोरदार पाऊस झालेला पाहायला मिळतोय, काय कुडाळमधनं अपडेट्स?
नक्कीच प्रज्ञा, सांगायचं झालं तर अगदी तळ कोकणात मुसळधार असा पाऊस पडतोय. नदी नाल्या सगळीकडे जे आहेत ते तुडुंब दुथडी भरून वाहत आहेत आणि खरं तर तळ कोकणात कुडाळमधील नारूर गावात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. ढगफुटी सदृश्य पाऊस पडल्याने नदीला मोठा पूर आलाय. रांगणागडाच्या पायथ्याशी असलेल्या नारूर गावात अतिवृष्टीचा फटका नदी किनारी असलेल्या भात शेतीला देखील पडलेला आपण पाहतोय. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र ज्या पद्धतीनं पाणी वाहत आहे ते बघता चिखल गाळ घेऊन आलेलं हे पाणी आहे. गावाला किती धोका आहे किंवा काय गावाची सध्याची परिस्थिती, आसपासच्या भागामध्ये दरडी आहेत का जी कोसळण्याची भीती आहे?
प्रज्ञा, नक्कीच सांगायचं झालं तर ज्या ठिकाणी जी ढगफुटी झालेली आहे त्या ठिकाणी आजूबाजूला जो सगळा ग्रामीण भाग पूर्ण आहे आणि आजूबाजूला घरं आहेत आणि त्या लोकांची शेती देखील आहे आणि शेतीचा हा जो सगळा गाळ आहे तो पूर्णपणे त्या भात शेतीत गेल्यामुळे भात शेतीची पूर्णपणे नासधूस झालेली पाहायला मिळते. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद गुरुप्रसाद या संपूर्ण माहितीसाठी.